आणि या सगळ्या गोष्टीसाठी पाठपुरावा करणारे अर्थात छत्रपती संभाजीराजे आपल्या सोबत आहेत. राजा, आपलं खूप खूप स्वागत आहे मुंबई तकमध्ये. तुम्ही ज्यावेळेला ही दृश्य बघितलीत की CIDच्या कार्यालयामध्ये स्वतः येऊन walmik karad हजर होतोय किंवा शरण येतोय, त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती?
नाही, म्हणजे सरकारने हे यश म्हणायचं काय अपयश म्हणायचं ते प्रश्नचिन्ह आहे. कारण का 22 दिवसानंतर हा walmik karad सरेंडर होतो, शरण येतो. प्रामुख्याने मला मुद्दाम सांगायचं आहे अभिजित की शेवटचे 3 दिवस हा walmik karad हा पुण्यातच आहे. तो स्वामी समर्थ मंदिर अक्कलकोटला जाऊन दर्शन घेऊन येतो. कुठल्या तरी टॉपमोस्ट हॉस्पिटलला तो ऍडमिट होता. ह्या सगळ्या गोष्टी CID ला समजलेच कशा नाहीत, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि त्याला जोडून मला क्रमांक जोडायचा आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांची आणि धनंजय मुंडेंची काल बैठक होती, त्या बैठकीचा अर्थ काय? आणि आज लगेच शरण, म्हणजे शरण व्हायचं होतं तर 15 दिवस 18 दिवसाच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं शरण, आजच काय कर? हे त्याला 2-3 कारण आहेत. एक तर ज्या सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर ते जे अकाउंट सीज झाले, प्रॉपर्टीजवर जप्ती आली, घरी चौकशी झाली, हा एक मानसिक दबाव आला असेल त्याच्यावर, हा एक भाग आहे. दुसरं काय, धनंजय मुंडेंनी काल त्याला सांगितलं का की बाबा फार आक्रोश निर्माण व्हायला लागले पूर्ण महाराष्ट्रात आणि तुला दुसरा काही पर्याय नाहीये. आणि हे मी का म्हणतो धनंजय मुंडेंचं नाव, त्याला कारण आहे की हे 7 आरोपी आहेत, त्यातले 4 अटकेत आहेत, 3 फरार आहेत. त्यांचा मोरख्या म्हणजे हा माणूस आहे. आणि हे मी नाही सांगत, हे पूर्ण बीडच्या सामान्य नागरिकाला सुद्धा विचारलं तर ते हेच सांगतील की ह्यांचा मोरख्या हा walmik karad आहे. पण वाल्मिक कराडांचं आणि धनंजय मुंडेंचं काय नातं आहे हे जग जाहीर आहे. म्हणजे धनंजय स्वतः सुप्रिया म्हणतो आपलं, सॉरी पंकजाताई स्वतः म्हणतात की धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही या walmik karad शिवाय. आणि ओपनली धनंजय मुंडेंनी सांगितलं की तो माझा मित्र आहे, माझी अनेक ठिकाणी त्याची व्यावहारिक भागीदारी आहे, अनेक ठिकाणी वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे त्याला बिझनेसेस करायला. म्हणजे कोणाला वटमुक्त्यार पत्र दिलं जातं, जो विश्वासू आहे. मग एवढे दिवस का त्याला सरेंडर झाला नाही तो? ह्याच्या मागं 100% काहीतरी प्लॅन आहे आणि तो सविस्तर पद्धतीने आमच्या समोर, सगळ्या जनतेच्या समोर हा येणं गरजेचं आहे. आणि हे नुसतं सरेंडर होऊन चालणार नाही. मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की त्या खंडणीच्या गुन्ह्याखाली तो येईल आणि म्हणेल आता मी काय मला बेल द्या, असं नाही चालणार आहे. त्याच्यावर नावावर ऑलरेडी 14 गुन्हे आहेत. 14 गुन्हे असताना स्वतः पोलीस प्रोटेक्शन सरकारने त्याला दिलंय, कसं दिलंय हा मोठा प्रश्न आहे. आणि 14 गुन्हे असताना आणि तुम्ही ज्या पद्धतीने विधानसभेच्या पटलावर सांगितलं की आम्ही मोका लावणार आरोपीच्यावर, ज्यावेळी 7 जणांच्यावर ही चर्चा चालू असताना सुद्धा त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी कोट करून सांगितलं की खंडणीच्या गुन्ह्याखाली आम्ही वाल्मिक कराडला सुद्धा अटक करणार आहोत.
हो, हो,
म्हणजे ती लिंक लिहून बोलले ना मुख्यमंत्री, काही थोडे नाही आहेत, मुख्यमंत्र्यांना सुद्धा विषय माहिती आहे म्हणून ते लिंक करून ते बोलले.
हो हो हो.
आज तुम्ही नुसतं खंडणीच्या गुन्ह्याखाली तो त्याला अटक करून चालणार नाही किंवा तो सरेंडर होऊन चालणार नाही, त्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे मोका कसा लावताय हे सांगायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचं आहे की अजितदादांना सुद्धा मला आव्हान करायचं की तुम्ही जाऊन सांत्वन केलं इथं पण ठीक आहे, पण तुमचं काम करण्याची पद्धत नेहमी परखड बोलता, स्पष्ट बोलता.
हम्म हम्म
आज तुमच्याच ह्याच्यातला तो आमदार आहे, त्याचं तुम्ही त्याचं मंत्रिपद काढून घ्या.
हम्म हम्म हम्म
मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी सांगितलं पालकमंत्रीपद देऊन चालत नाही, कारण जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल महाराष्ट्राला, कारण हे शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे आणि ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे हे महाराष्ट्र कदापि खपून देणार नाही.
हम्म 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 हम्म
आम्हाला बीड जिल्हा हा बिहार सारखा होऊन चालणार नाही, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हम्म. पण राजे, तुम्हाला असा विश्वास आहे का की ज्या व्यक्तीला CID 22 दिवसांपासून 20 दिवसांपासून पकडू शकली नाही, जो व्यक्ती इतका व्यवस्थितपणे पांढऱ्या शुभ्र स्कॉर्पिओमधून स्वतः हजर होतो, जो व्यक्ती महाराष्ट्रभरातल्या विविध भागांमध्ये या काळामध्ये फिरत राहतो, इतकी मॉडर्न टेक्नॉलॉजी असून सुद्धा पोलिसांना तो सापडला नाही, आता त्या व्यक्तीची चौकशी, म्हणजे तो व्यक्ती मंत्र्यांच्या अत्यंत निकटचा आहे, त्याच्याशिवाय पानही हलत नाही धनंजय मुंडे यांचं असं स्वतः पंकजा मुंडे म्हणल्यात, त्या व्यक्तीची निष्पक्ष चौकशी CID करू शकेल असा आपल्याला विश्वास आहे का? तुम्हाला वाटतोय हा विश्वास?
नाही, होणारच नाहीये, होणारच नाहीये. मी स्पष्ट सांगतो, मुख्यमंत्री किती त्यांच्यात कौशल्य असेल, किती त्यांच्यात एक चरिष्मा असेल, पण जोपर्यंत धनंजय मुंडे पालकमंत्री आहेत तोपर्यंत करेक्ट ही चौकशी होऊ शकणार नाही.
हम्म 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 हम्म
कारण का आताच बघा ना, 22 दिवसात सापडला नाही, 3 दिवसात पुण्यात आहे.
हम्म हम्म
आणि तुम्हाला असं वाटतंय का धनंजय मुंडेंना हा विषय माहित नाही?
हम्म
अरे काय म्हणजे फसवण्याचे प्रकार आहेत सगळे.
हम्म
जो ओपनली जातो स्वामी समर्थ दर्शन म्हणजे मंदिराला अक्कलकोटला, तरी लोक पोलिसांना सिस्टम समजत नाही.
हम्म हम्म
म्हणजे आम्ही 28 तारखेला बीडच्या लोकांनी मोठा मोर्चा काढल्यावर आक्रोश दाखवल्यानंतर हे सगळे मुवमेंट सगळे सुरू झाले.
हम्म हम्म
की मी सुद्धा परखडपणाने बोललो म्हणून लोकांनी त्याचं कौतुक केलं, कौतुक लांबचं सोडून द्या, पण त्याच्यानंतर सगळ्या मुवमेंट सगळे सुरू झालेले आहेत.
हो, हम्म
मला पूर्ण हे जर हा पूर्णपणे जस्टिस द्यायचं असेल, पूर्णपणे न्याय द्यायचा असेल महाराष्ट्राला, मी म्हणतोय महाराष्ट्राला, म्हणजे Santosh Deshmukh काय एकटा हा राहिला नाही, म्हणजे इतक्या क्रूर पद्धतीने मारलं गेलेलं आहे त्यांना.
हम्म हम्म हम्म
आणि महाराष्ट्राला जर एक खऱ्या अर्थाने एक चांगली दिशा द्यायची असेल तर नैतिक दृष्टिकोनातून धनंजय मुंडे हे मंत्री राहून चालत नाहीत. अनेक मंत्र्यांचे पुढे आरोप झाले, लगेच त्यांनी राजीनामा द्यायला लावले होते. कितीतरी नाव आहेत, आर आर आबांचे असतील, मागचे गृहमंत्री
हो, अनिल देशमुख,
अनिल देशमुख असतील, असे अनेक लोक आहेत.
हम्म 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 हम्म
नुसता आरोप झाला, सिद्ध सुद्धा झालं नव्हतं तरी त्यांना राजीनामा द्यावा लागला, फेर चौकशी व्हावी म्हणून.
हम्म
इथं जर फेर चौकशी व्हायची असेल तर पहिल्यांदा त्यांना त्यांच्याकडे राजीनामा घ्यावा.
हम्म
त्यांना पालकमंत्री जर करणार असतील तर मी काय करायचं मी ठरवलेलं आहे.
हम्म हम्म तुम्हाला राजे असं वाटतंय की काय मजबुरी अजित पवारांची, काय मजबुरी वाटते तुम्हाला मुख्यमंत्र्यांची की अजूनही राजीनामा घेत नाही, एवढा महाराष्ट्रभरात आक्रोश आहे?
मला आश्चर्य वाटते अजितदादांनी, मला आश्चर्य वाटते की अजितदादा स्टेटमेंट का देत नाहीत?
आपण असं हम्म हम्म हम्म
अजितदादा ह्याच्यावर पुढं का येत नाहीत?
हम्म
अजितदादांची लाईफस्टाईल, अजितदादांची स्टाईल जर काम करायची पद्धत बघितली तर परखड बोलतात,
हो,
डायरेक्ट ओपनली बोलतात.
हो,
जर गोष्ट कुठली पटली नाही तर जाहीरपणाने बोलतात.
हो.
मग हे जे काय चाललंय हे त्यांना मान्य आहे का?
हम्म हम्म हम्म
हे त्यांना पटतंय का? नुसतं त्यांच्या पक्षातला आमदार आहे, एक नंबर वन किंवा नंबर पहिल्या 5 मध्ये आमदार आहे म्हणून त्याला संरक्षण द्यायचं, म्हणून प्रोटेक्शन द्यायचं.
हम्म हम्म हम्म
स्वतः पवार साहेब म्हटलं त्याची काय भानगडीत मी सांगितलं सगळं घोटाळा होईल.
हम्म
मी नाही सांगितलं, पवार साहेब, सिनियर पवार साहेब बोलले होते.
हो.
अशा अनेक गोष्टी आहेत, का प्रोटेक्शन द्यायला लागले अजितदादा सुद्धा मला समजत नाहीये.
हम्म
अजितदादांनी सांगायला पाहिजे बाबा, जोपर्यंत म्हणजे जस्टिस मिळत नाही त्या Santosh Deshmukhच्या तू मंत्री होऊ नकोस.
हम्म
आम्ही नाही आरोप, बाकीचा आम्ही आरोप केलाच नाही.
हम्म
फेअर जस्टिस मिळण्यासाठी त्यांनी मंत्रीपद वर मंत्री राहणं हे बरोबर नाहीये.
अजितदादांचं मौन जे आहे ते त्यामुळे लोकांमध्ये राग वाढतोय असं वाटतंय तुम्हाला? त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम वाढतो आहे कारण हम्म हम्म
नाही, शंका आहे आम्हाला शंका आहे. अजित दादांना माझा साधा प्रश्न आहे की जे चाललंय हे तुम्हाला पटतंय का?
हम्म हम्म हम्म
पटत असेल तर मी काय बोलू शकत नाही.
हम्म
सामान्य जनता प्रश्न विचारतेय.
हम्म
आणि मी दादांना परत एकदा सांगू इच्छितो की आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे, तुम्ही तुमची काम करण्याची पद्धत एकदम परखडपणाने स्ट्रॉंग आहे.
हम्म हम्म हम्म
आज जे काय तुम्हाला दाखवायचंय हीच वेळ आहे, नाहीतर तुमचा परखडपणा, नाहीतर तुमचा स्ट्रॉंगपणा त्या म्हणजे प्रशासनावर असलेली तुमची म्हणजे म्हणजे जो वेटेज आहे तुमचा, काय उपयोग त्याचा?
हम्म पकड. हम्म
काहीच उपयोग नाही. वेळ जी हीच आहे, हीच तुम्ही दाखवायला पाहिजे. हा नुसता संभाजी छत्रपती बोलत नाहीये, हे सगळ्या महाराष्ट्राची जनता बोलायला लागली.
हम्म
मी त्यांच्या वतीनं म्हणा किंवा त्यांचं मत मी नुसतं मांडण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म हम्म राजे, आता तुम्ही पुढची लढाई कशी असणार आहे? कारण की आता बघा, नुसता तपास होऊन चालणार नाहीये, तर हे एक लॉजिकल एंडला प्रकरण गेलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण बघतोय की इतकी इन्फ्लुएन्शियल व्यक्ती ही walmik karad यांच्या जवळची आहे, ती मंत्रिमंडळात आहे, त्यावेळेला पोलिसांवर पण दबाव असणार आहे चौकशी करताना, त्यांची चौकशी परत CID करणार आहे. आणि गेल्या काही काळामध्ये 2-3 गोष्टी मुख्यमंत्र्यांनी सांगितल्या होत्या. एक तर SIT लावू, त्या SITचा प्रमुख कोण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. दुसरं, न्यायालयीन आयोग स्थापन करू आणि न्यायालयीन चौकशी करू, त्याची अजूनही स्थापना झालेली नाहीये. आणि तिसरी महत्वाची बाब म्हणजे की यातल्या आरोपींना, म्हणजे खुनातले आरोपी अजूनही 3 आरोपी अजूनही फरार आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमची पुढची पावलं कशी असणार आहेत? कारण हा लढा जो आहे तो संपत नाही. आता आम्ही कालच ऐकलं की परभणीला सुद्धा 4 तारखेला मोर्चा आहे याच न्यायासाठी. कारण लोकांमध्ये अजूनही लोकांना कळत नाहीये की हे नेमकं नेक्सस काम कसं करतंय.
फार म्हणजे सिरियस विषय हा, लाईटली घेण्यासारखं काहीच नाही. कारण की याचे परिणाम, याचे रिपल्केशन्स हे पूर्ण महाराष्ट्रात टप्प्याटप्प्याने वर्षानुवर्षे ते होणार आहेत. आणि गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांना पूर्ण हा विषय माहित आहे. तर त्यांनी खऱ्या अर्थाने त्यांचे जे काही कौशल्य आहे त्यांनी कठोर निर्णय घ्यावा लागतील. त्यांनी मोका लावायचा म्हटलंय विधानसभेच्या पटलावर आणि त्या एका फ्लो मध्ये त्यांनी walmik karad आणि ते 7 आरोपींचं नाव एकत्र घेतलेलं आहे. आणि म्हणून पहिला टप्पा आहे की त्या वाल्मिक कराडवर तुम्ही गुन्हा नोंद करायला गुन्हा आता खुनाचा गुन्हा नोंद करणं गरजेचं आहे आणि मोका लावणं गरजेचं. ही पहिली आपली मागणी आहे. तिथं जी SIT तुम्ही जे नेमणार आहे तिथं अधिकारी तो कुठला नेमायला पाहिजे, जो बीडचा नसावा आणि प्रामुख्याने कुमावत किंवा शहाजी उमाप यासारखे अधिकारी तिथं तुम्ही नेमणं गरजेचं आहे. कारण हे मी नावं दिले नाही ना, हे बीडच्या लोकांनी नावं दिलेले आहेत. म्हणजे माझे शहाजी उमाप आणि माझे चांगले संबंध आहेत काय आणि कुमावत आणि माझे चांगले संबंध आहेत हा विषय नाहीये. हा तर खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे नाव आलं, त्यांना SIT चे प्रमुख करा आणि जेणेकरून महाराष्ट्राला हा न्याय मिळू शकतो, ही माझी विनंती राहणार आहे. आणि जर त्यांना तुम्हाला प्रोटेक्शनच द्यायचं असेल मंत्री महोदयांना, तर ठीक आहे, मग महाराष्ट्र बघत राहील काय चाललंय काय. तुम्हाला महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने एक महाराष्ट्र आहे, शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथं या गोष्टी इथं कदापि आम्ही सहन करू शकणार नाही. हे तुम्ही नेहमी भाषणात बोलता, तर तुम्हाला दाखवायचं असेल, तो विचार जीवन ठेवायचा असेल की महाराष्ट्राचं एक वेगळं पण दाखवायचं असेल तर तुम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतील मुख्यमंत्र्यांना, आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी घ्यावेत. म्हणून मी त्यांना परत एकदा तुमच्या माध्यमातून आज विनंती करू इच्छितो. मी राज्यपालांना भेटणार आहे, पण त्याला मर्यादा आहे, पण तरी मी राज्यपालांना भेटणार आहे. आणि फेअर जस्टिस ट्रायल व्हायचं असेल तर धनंजय मुंडे हे मंत्री राहणं हे काय बरोबर नाहीये. ते आमदार म्हणून राहून देत, आमदार म्हणून काम करू देत. आणि असं काय ना मंत्री मिळालं की फार मोठं होते. तुम्ही आमदार म्हणून काम करा ना. तुमच्या बहीण पंकजाताई आहेतच मंत्री, यांना राहून दे मंत्री, तुम्ही राहा आमदार. walmik karad कसा आरोपी आहे, कशा पद्धतीने तो इन्व्हॉल्ड आहे, या सगळ्या गोष्टी सगळे क्लिअर होतीलच पुढं.
पण गेल्या 15-20 दिवसांमध्ये ते कुणाकुणाच्या संपर्कात होते याची चौकशी व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे? कारण की तुम्ही म्हणताय की धनंजय मुंडेंशी सुद्धा त्यांची बातचीत झाली असं तुम्ही म्हणताय.
सगळं सगळं नाही, सगळी चौकशी व्हायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की 20 दिवस 22 दिवस लावतो हा माणूस सरेंडर व्हायला, त्याचे काहीतरी गडबड आहे ना. तुझं त्याचं मन एवढं स्वच्छ असलं असतं तर पहिल्या 2 दिवसातच सरेंडर झालं असतं ना खंडणीच्या गुन्ह्यात.
हो.
मग एवढे दिवस का लावला? Why did it take such lot of time? तर हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि माझं खरं मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा म्हणणं आहे की तुमचं आणि काय चर्चा झाली काल धनंजय मुंडेची, आम्हाला समजणं आमचा अधिकार आहे. आणि त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी शरण
तुम्हाला असं वाटतं की हे जरा कॉन्ट्राडिक्शन आहे, कारण ज्याला मुख्यमंत्री स्वतः विरोधी पक्षनेते होते त्यावेळेला त्यांनी जी काही आघाडी उघडलेली होती अशा गुन्हेगारी कृत्यांविरोधामध्ये, त्यांनी अनिल देशमुखांचा राजीनामा मागितलेला होता, त्यांनी नवाब मलिकांचा राजीनामा मागितला, तो राजीनामा घेतला गेला, त्यांनी अनेक नेत्यांचे अशी प्रकरणं बाहेर काढली ज्यामुळे सरकार अडचणीत आलं.
सरेंडर.
आणि मग आता ज्या वेळेला मुख्यमंत्री स्वतः त्या पोझिशनमध्ये आहेत त्यावेळेला मग अशा वेळेला ज्यांच्यावर आरोप होते त्यांचे राजीनामे घेतले जात नाहीत, हे तुम्हाला कॉन्ट्राडिक्टरी वाटत नाही?
बरोबर, 101%. मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक ज्यावेळी सत्तेत जी लोक होते त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. तर विरोधी पक्षनेते त्यावेळी देवेंद्र फडणवीस होते, आज तुम्ही मुख्यमंत्री आहात, हे तुम्हाला विषय सगळे माहित आहेत. आज तुमच्याबद्दल सुद्धा हेच सगळ्या लोकांची अपेक्षा आहे की ज्यावेळी विरोधी पक्षनेता असताना तुम्ही राजीनामा मागण्यासाठी एवढा जोर लावून राजीनामा घेतले सगळे तुम्ही सगळ्यांच्याकडून, म्हणजे त्यावेळी कराल म्हणजे भाग पाडलं, तसं आज तुम्ही सांगायला पाहिजे, अजित पवारांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. कारण का फेअर ट्रायल द्यायची असेल, फेअर जस्टिस द्यायचं असेल तर त्या आश्रयदात्याचा, त्या बोरख्याचा आश्रयदाता धनंजय मुंडे, स्वतः धनंजय मुंडेंनी मान्य केले ते, मी नाही मान्य केलं, मी म्हणत नाही, स्वतः धनंजय मुंडेंनी सांगितलं माझा किती जवळीक म्हणजे वटमुक्त्यार आहे त्यांचा, वटमुक्त्यार म्हणजे विश्वासू, तर कसं जस्टिस मिळणार?
हो.
होऊ शकत नाही अभिजित जस्टिस. एका मित्राला वाचवणार नाहीत का ते? वाचवायचा प्रयत्न होणारच ना. आणि म्हणून मला असं वाटतंय मुख्यमंत्री महोदयांना मला परत एकदा सांगायचंय की आता तुमची कारकिर्दी परत तुमची नवीन फ्रेश कारकिर्दी सुरू झालेली आहे आणि मोठा चव्हाण तुमच्याकडे निर्माण झालेलं आहे. तर खऱ्या अर्थाने बीड जर बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही कठोर कारवाई घेणं गरजेचं आहे, कठोर स्टेप्स घेणं गरजेचं आहे. नाहीतर ही वेळ निघून गेली त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे आणि त्याला जबाबदार आम्ही सुद्धा असणार आहे, की आम्ही सुद्धा हे सगळं बघत बसलो.
निश्चित. मला एका गंभीर विषयाकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे की ज्या वेळेपासून हा मोर्चा निघाला आणि त्यानंतर आपण बघितलं की बीडमध्ये पोलरायझेशन आपण मराठा आंदोलनापासून सातत्यानं बघतोय, याला एक जातीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय की बघा या समाजाच्या व्यक्तीला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय किंवा या व्यक्तीची हत्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतोय. हे जे कारण तुमच्यापर्यंत पण या पोस्ट आल्या असतील, तुमच्यापर्यंत सुद्धा ही स्टेटस आली असतील, तर हे याकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला लोकांना काय सांगायचंय? कारण की जर अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली तर मात्र मग लोकांना न्याय झाला असं वाटणार नाही.
नाही, हे चुकीचे आहे. हे जातीवळण अनेक लोक देण्यासाठी जो प्रयत्न करायला लागले हे बरोबर नाही. आणि मी सुद्धा शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचारचा वारस आहोत आणि म्हणून मी जातीवळण कडे हा विषय नेणार हे कदापि शक्य नाही. मी स्वतः ज्यावेळी भेटलो Santosh Deshmukkh यांच्या घरच्या लोकांना, मी स्वतः अनुभवलेलं काय परिस्थिती आहे आणि म्हणून माझं पहिलं रिॲक्शन होतं की त्यांना मंत्रीपद देऊ नका. मला मुद्दाम सांगायचंय, माझी विनंती सगळ्यांना की हे जातीयच्या पेक्षाही पलीकडे हा विषय, हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी हा सगळा विषय. त्या स्टेजवर सुद्धा जर मी बघितलं तर अनेक जातीचे लोक आले होते, अनेक वेगळ्या पक्षातले लोक आले होते, अनेक धर्मातले लोक आले होते. म्हणजे प्रामुख्याने हा Santosh Deshmukh कोणाला वाचवायला गेला? हा मराठा Santosh Deshmukh कोणाला वाचवायला गेला? दलित समाजाचं तो तो हे होता, वॉचमॅन होता.
सुरक्षा रक्षक.
त्याच्यावर म्हणजे मारहाण सुरू झाली म्हणून हा वाचवायला गेला आणि ह्यालाच मारलं गेलं, याचा हत्या केली. मग हे कुठं जात, म्हणजे तो त्याच्या समाजाचा गेलाच नाही तो. म्हणजे समाज समाज करणे आणि ज्या पद्धतीने क्रूर हत्या केली आहे, त्यांनी बघितलं काय हत्या करताना कुठल्या जातीचं किंवा काय जातीचं आहे. हा, आणि आपण गप्प बसायचं, एवढ्या क्रूर पद्धतीने हत्या करायची आणि म्हणायचं याचं जातीचं वळण लावा लागले. हे तर मान्य ना की ह्या 7 जणांच्या ह्या आरोपी, ह्या 7 जणांचे जे आरोपी आहेत त्याचा मोरख्या walmik karad आहे, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना ज्ञात आहे. सामान्य सामान्य छोटा छोटा मुलगा सुद्धा सांगेल बीड मधला. बरं, त्याच्या मेन बॉस कोण आहे, तो त्यांचा जवळीक संबंध असणारा. मी या विषयाशी कनेक्टेड म्हणणार नाही मी, पण त्यांचा मेन बॉस कोण आहे? स्वतः धनंजय मुंडे, ते स्वतः मान्य करतात. मग त्यांना ज्यावेळी ह्याच्यावर एवढी मोठी खंडणी असेल किंवा ते 7 जणांचा तो खुनाचा आरोप असेल, ज्यावेळी मुख्यमंत्री सुद्धा विधानसभेच्या पटलावर एका लाईन मध्ये या सगळ्यांना कोट करतात, मोका लावतो म्हणतात, आणि मंत्री बोलते त्याला सपोर्ट करणार नाहीत का? अहो, सगळे SP असतील, पूर्वीचे कलेक्टर असतील, सगळे सगळे ऑल कनेक्टेड आहेत, सगळे घाबरून सगळे सगळे झालेले. 14 गुन्हे आहेत ते वाल्मिक कराडावर, त्याला 2 अंगरक्षक ते कसे दिले जातात?
म्हणजे ज्यावेळी 14 गुन्हे असताना त्याला अंगरक्षक देतात, म्हणजे हा मुळातच गुंडगिरी शाहीचा माणूस आहे ना, म्हणून 14 गुन्हे त्याच्या अंगावर, एवढं प्रोटेक्शन हे कसं, कोण ते प्रोटेक्शन, कोणाच्यामुळे प्रोटेक्शन मिळाले?
हो, म्हणूनच हो.
किंवा हा फार मोठा त्याच्यावर म्हणजे एवढा काय म्हणजे चांगला माणूस आहे किंवा ते काम चांगलं आहे म्हणून त्याला प्रोटेक्शन दिलंय का?
हम्म हम्म
2 पोलीस, हे काय बरोबर नाहीये.
हम्म
अभिजित, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचंय, शेवटी सरकारने ठरव, देवेंद्र फडणवीस त्यांच्या सगळ्या सहकार्याने ठरव की आपल्याला महाराष्ट्राला कुठं न्यायचं आहे.
हम्म हम्म ठीक. मला शेवटचा
अभिजित मला सांगायचं आहे, Santosh Deshmukh हे नुसतं निमित्त आहे.
हम्म हम्म
त्या संतोष देशमुखांच्या हत्येच्यामुळं बीडचं प्रकरण सगळं उघडलं.
हम्म हम्म
अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी चालू आहेत आणि कठोर कारवाई घेतल्याशिवाय पर्याय नाही.
माझा
शेवटी मुख्यमंत्री ठरव काय करायचं.
शेवटचा प्रश्न आहे, जर धनंजय मुंडेंचा या प्रकरणामध्ये राजीनामा झाला नाही तर एकूण आंदोलक म्हणून किंवा तुम्ही त्यांचं नेतृत्व करताय म्हणून काय भूमिका असणार आहे स्वराज्य पक्षाची?
नाही, मी तर त्या दिवशी क्लिअर सांगितलंय की मीच पालकत्व घेतो बीडचं.
हम्म हम्म हम्म
मुख्यमंत्री मग मुख्यमंत्री सुद्धा होते पालकमंत्री, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म
मी तर पालकत्व घेणारच आहे.
हम्म
त्या गरीब बहुजन समाजातल्या लोकांच्या न्याय देण्यासाठी माझी भूमिका असणारच आहे बीडसाठी.
हम्म हम्म हम्म
मी काय खपून घेऊ शकत नाही. म्हणजे ज्या घरात माझा जन्म झालाय, ह्या सगळ्या मी ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारला, मला तो फोटो दाखवला, इतका महाभयानक फोटो होता, मला ते बघत नाही, भेरून गेलो मी.
हम्म हम्म हो. हम्म
मला म्हणजे दुसऱ्यांदा मला फोटो बघायची धाडस झाली नाही.
हम्म
हे तर समोर आलंय. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या समोर आलेल्या नाही आहेत. वाईट आहे अभिजित.
शेवटचा प्रश्न आहे, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भेटला त्याला त्यांची 2 मुलं होती, त्यांची पत्नी होती, काय काय ती म्हणाली तुमच्याशी बोलताना?
नाही, त्यांना ते मी ज्यावेळी भेटलो ते त्यांना एकच आहे, न्याय पाहिजे. माझे वडील तो चुकलेत राजेश सांगा, जो 3 वर्ष 3 टर्म्स हे सरपंच राहिलेला त्यांचे वडील आहेत.
हम्म हम्म हम्म
हा सरपंच 3 टर्म राहतो का कुठं पाहायला मिळणार नाहीत आपल्याला. एवढं प्रामाणिक काम त्याचं, दुसरं काहीच नाही.
खरं. हम्म हम्म
आणि ह्यालाच मारून टाकायचं.
हम्म हम्म हम्म
माझे वडील चुकले कुठं?
हम्म
हा एक मुलगा म्हणत नाही, मी म्हणतो ते असे 100 मुलं म्हणायला पाहिजे, 1000 मुलं म्हणतात की ह्या Santosh Deshmukh चुकलं कुठं?
हम्म हम्म खरं. हम्म हम्म
आणि आपण कायद्याच्या सगळे कुठं पळवाटात ते पाहून त्यांना सोडायचं का?
हम्म हम्म
ते 7 आरोपीपैकी 4 अटक आहेत, 3 कुठे आहेत? देव झाले.
हम्म हम्म
तो सुदर्शन काय काय कोण आहे तो सुदर्शन, तो कोणाचा माणूस आहे?
हो.
जग जाहीर आहे तिथं.
खरं आहे.
walmik karad म्हणून माझं नाही, त्यांना कुठनं तरी इन्स्ट्रक्शन दिल्याशिवाय ते करणार आहेत का? ते मुलं, ते मुलंच आहेत ते सगळे जे त्याला काय म्हणतात, ज्यांनी खून केलाय, मुलंच आहेत ते.
बरोबर. हम्म.
त्यांना कोण कोण गायडिंग फोर्स आहे, त्यांच्या मागं म्होरक्या कोण आहे?
हम्म. हम्म. हम्म.
ते आल्यावर उठले सुटल्याने उचलले त्याला घेऊन गेले असं होते का? केव्हा
हम्म. हम्म.
आदल्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये त्या APIशी कशी चर्चा करत बसलेले कोर्ट कोर्ट, बऱ्याच गोष्टी लिंक आहेत, सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत.
हम्म.
पण हे फेअर अँड फेअर ट्रायल व्हायचं असेल तर त्यांनी पालकमंत्रीचं सोडून त्यांनी मंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशी माझी धनंजय मुंडेंना सुद्धा विनंती म्हणा, काय आव्हान, जे काही आव्हान नाही, विनंती राहील.
खरं आहे. हम्म. निश्चित.
महाराष्ट्राच्या भल्यासाठी तुम्ही राजीनामा द्यावा असं मला वाटतं.
निश्चित. राजे, तुम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करताय आणि आज walmik karad जे आहेत ते सरेंडर झालेले आहेत, पण चौकशीमधून काय काय समोर येतंय हे सुद्धा बघणं निश्चित महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 20 दिवसांमध्ये त्यांचा संपर्क कोणाशी होता, ज्यावेळेला Santosh Deshmukh यांना मारहाण झाली त्यावेळेला जे कॉल झाले ते कुणाला कॉल झाले आणि खंडणी प्रकरणाचं मूळ जे आहे तेच या प्रकरणाचा काय उगमस्थान आहे का, या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ही चौकशी फेअर आणि निष्पक्षपातीपणे जर व्हायची असेल तर निश्चितपणे धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे, ही सर्वांची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांची मागणी आहे, आमदारांची मागणी आहे आणि त्यासोबतच समाजमनाची मागणी आहे, बीडकरांची मागणी आहे. त्या मागणीचं काय होतं याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे.